जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Avdhut Kawale, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. संजय गांधी निराधार योजना व सर्व निराधार योजनेमध्ये पात्र लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना. आता त्यांचे मागील सर्व थकीत पैसे या तारखेपर्यंत सर्वांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता ते मागील किती महिन्याचे पैसे भेटणार आहे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीनच आला असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, तसेच आपल्या व्हिडिओलाही लाईक करा. आपण असे नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेमध्ये पात्र लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे. आता त्यांना मागील सर्व महिन्याचे पैसे 6300 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी मार्फत जमा होणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल डीबीटी मार्फत 6300 रुपये कसं का जमा होणार आहे, तर तुम्हाला सांगतो, सप्टेंबर महिन्यापासून आपल्याला एक मागे एक जीआर आला होता की सप्टेंबर महिन्यापासून तर सर्व लाभार्थ्यांना मिळणार आहे डीबीटी मार्फत पैसे. आता सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 3 महिन्याचे पैसे तुम्हाला डीबीटी मार्फत डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता हे कोणत्या तारखेपर्यंत जमा होणार याबद्दल तुम्हाला सांगतो. तर आता मंत्रिमंडळ स्थापन झाल्याबरोबर म्हणजे 5 तारखेला मंत्रिमंडळ स्थापन झाले की तुम्हाला 1-2 दिवसात परत एक जीआर येईल. आता जीआर आला की तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी ते टाकवेल. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. ते जीआर आला की त्या जीआरमध्ये सविस्तर माहिती सांगणार किती महिन्याचे पैसे व किती भेटणार. आता पहिले 1500 रुपये तुम्हाला भेटत होते, त्या जागी आता तुम्हाला 2100 रुपये करण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला 2100 रुपये प्रमाणे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 3 महिन्याचे पैसे तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये 6300 रुपये वन टाईम जमा करण्यात येणार आहेत. आता मागील जे सर्व पैसे सर्वांना भेटलेलेच आहेत. काहींना 3000 भेटले, काहींना 6000 भेटले, काहींना 1500 भेटले. आता ते तुम्हाला सांगितलं होतं ते कशा कारणामुळे तुम्हाला भेटले आहेत. तुम्ही ते व्हिडिओ जर बघितले नसेल तर आपला व्हिडिओ पाहून घ्या, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. आता ते जर जाऊन द्या, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे तुम्हाला तर भेटणारच आहेत. ते 5 तारखेनंतर तुम्हाला एक जीआर आलं ते तुम्हाला भेटून जातील. त्याबद्दल काही माहिती आलीच तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळेल. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर काही माहिती जर आलीच तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करून ठेवा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.